आज आपण या व्हिडिओमध्ये केंद्र सरकारच्या भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाने अर्थात ट्रायने देशातील सर्व मोबाईल वापरकर्त्यांसाठी अर्थात मोबाईल धारकांसाठी रिचार्ज संबंधी एक चांगली व आनंदाची बातमी दिली आहे. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजच्या या डिजिटल युगात मोबाईल फोन हा आपल्या दैनंदिन जीवनाचा एक महत्त्वाचा अविभाज्य घटक बनला आहे. आजच्या या आधुनिक काळात तुमच्या हातात असलेला मोबाईल फोन हा अतिशय महत्त्वाची भूमिका बजावत आहे. स्मार्टफोनच्या माध्यमातून अनेक कामे जसे की पैशांची देवाणघेवाण, बँकेसंबंधी कामे, तिकीट बुकिंग, वीज बिल, पाणी बिल भरणे, शॉपिंग पासून ते किराणा माल, खाद्यपदार्थ ऑर्डर करणे इत्यादी महत्त्वाची कामे कुठेही न जाता घर बसल्या सहज शक्य असल्याने मोबाईल फोनचे महत्त्व अधिकच वाढले आहे. मात्र अलीकडेच jio, airtel आणि वोडाफोन आयडिया या दूरसंचार कंपन्यांनी रिचार्जच्या किमतीत मोठी वाढ केल्यामुळे देशभरातील कोट्यावधी मोबाईल वापरकर्त्यांच्या खिशाला कात्री लागली आहे. टेलिकॉम कंपन्या एअरटेल, जिओ आणि वोडाफोन आयडियांनी रिचार्ज प्लॅनच्या किमती वाढवल्यामुळे सर्वच मोबाईल वापरकर्त्यांमध्ये नाराजी पसरली आहे. मात्र अशातच केंद्र सरकारच्या भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण अर्थात ट्रायने देशातील कोट्यावधी मोबाईल वापरकर्त्यांसाठी एक चांगली व आनंदाची बातमी दिली आहे. टेलिकॉम रेग्युलेटरी ऑथॉरिटी ऑफ इंडियाने अलीकडेच सोमवारी दूरसंचार ग्राहक संरक्षण नियमांमध्ये बारावी दुरुस्ती केली आहे. ट्रायने रिचार्ज किमतीच्या नियमात बदल करून मोबाईल फोनवर फक्त कॉलिंग आणि एस एम एस सुविधा वापरणाऱ्या मोबाईल धारकांना मोठा दिलासा दिला आहे. ट्रायच्या म्हणण्यानुसार आता सर्व टेलिकॉम कंपन्यांना Jio, Airtel, Vodafone Idea, B S N L या सर्व कंपन्यांना ग्राहकांना आता कॉल, एस एम एस आणि इंटरनेट रिचार्ज पॅक वेगळे द्यावे लागणार आहेत. म्हणजेच आता व्हॉइस कॉल आणि एस एम एस साठी स्वतंत्र प्लॅन जारी करणे बंधनकारक करण्यात आले आहे. यामुळे मोबाईल वापरकर्त्यांना केवळ आवश्यक सेवेसाठीच पैसे द्यावे लागणार आहेत. तसेच महत्त्वाची व दिलासादायक गोष्ट म्हणजे एस टी व्ही म्हणजेच स्पेशल टेरिफ व्हाउचरची मर्यादा आता नव्वद दिवसांवरून एक वर्ष म्हणजे तीनशे पासष्ट दिवस करण्यात आली आहे. सर्व दूरसंचार कंपन्या सध्या जे कॉलिंग आणि S M S recharge plan देत आहेत ते इंटरनेट डाटा किमतीसह एकत्रित बंडल केलेले आहेत. त्यामुळे सर्वसामान्य मोबाईल वापरणाऱ्यांना जास्तीचे पैसे मोजावे लागत आहेत. फीचर फोन वापरणारे अनेक ग्राहक तसेच ग्रामीण व शहरी भागात राहणारे बरेच मोबाईल धारक इंटरनेट वापरत नाहीत. असे असूनही त्यांना डाटा पॅक घेण्याची सक्ती होत आहे. यावर ट्रायने आक्षेप घेतला आहे. सध्या देशातील जवळजवळ सर्वच टेलिकॉम कंपन्या जसे की एअरटेल, जिओ, व्होडाफोन आयडिया या कंपन्या आपल्या बहुतेक रिचार्ज प्लॅनमध्ये इंटरनेट डेटावर लक्ष केंद्रित करतात. म्हणजेच सध्या उपलब्ध असलेल्या बहुतेक रिचार्ज प्लॅनमध्ये इंटरनेट डेटा, अनलिमिटेड कॉलिंग आणि एस एम एसचा समावेश असतो. मात्र अनेक मोबाईल धारकांना फक्त व्हॉइस कॉलिंग आणि एस एम एसचीच गरज असते. त्यामुळे त्यांचा इंटरनेट डेटा वापर फारच कमी किंवा कधी कधी होतो. त्या ग्राहकांना डेटाची आवश्यकता नसली तरीही त्यांच्या प्लॅनमध्ये इंटरनेट डेटा समाविष्ट असतो. त्यामुळे त्यांना इंटरनेटचा वापर नसला तरीही अतिरिक्त पैसे मोजावे लागतात. भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाच्या नवीन नियमांतर्गत टेलिकॉम कंपन्यांना आधीसारखे रिचार्ज प्लॅन म्हणजेच जुन्या रिचार्ज प्लॅन प्रमाणे फक्त कॉलिंग आणि एस एम एस प्लॅन देखील सादर करावे लागतील. यामुळे मोबाईल वापरकर्त्यांना आपल्या गरजेनुसार रिचार्ज प्लॅन निवडण्याची मुभा मिळेल आणि त्यांचा रिचार्जवर होणारा अनावश्यक खर्च देखील कमी होईल.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.